नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की सायलीच्या पायावर तुळशीपत्र पाहताच अर्जुनने सगळ्यांसमोर तन्वीचा बॉम्ब फोडला. सायली हीच खरी तन्वी आहे हे समजताच पूर्ण आजीने प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारली. आता इकडे सायली झोपलेली असते तेव्हा अर्जुन रूममध्ये सायलीला बोलवण्यासाठी त्याच्या रूममध्ये येतो, पण सायली अगोदरच झोपी गेलेली असते. अर्जुन सायलीला पांघरून घालतो तेव्हा त्याला सायलीच्या तळपायावर ते तुळशीपत्र दिसतं. हे पाहून त्याला खूप मोठा धक्का बसतो. त्याला धक्का बसल्यानंतर आता तो विचार करतो की काय आहे तिच्या पायावर. त्यानंतर आता इकडे सकाळी जे आहे ते सर्वजण हॉलमध्ये असतात तेव्हा आता अर्जुन सगळ्यांना सांगतो की असं असं आहे. त्यानंतर आता कोणालाही विश्वास बसत नाही तेव्हा सायलीला अर्जुन पाय दाखवायला लावतो आणि तो पाय बघितल्यानंतर सगळ्यांना आता विश्वास बसतो. आता सगळेजण इतके चिडलेले असतात प्रियावर की फार लिमिट नाही. आता पूर्ण समोरून प्रियाच्या सनसनीत कानाखाली वाजवते मित्रांनो आणि प्रियाची आता घरातून हकलपट्टी होणार आहे असं वाटतंय वाटतंय. पण मित्रांनो, आता सुभेदार फॅमिली जी आहे ती प्रियाची हकलपट्टी करणार का की काय होईल हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्हाला ही मालिका आवडते का आणि मालिका तुम्ही पाहताय का मित्रांनो, ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.